100% organic आणि केमिकल फ्री असा हँडमेड उटण्याचा साबण मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. याने त्वचा स्वच्छ होते, मऊ आणि त्वचा उजळण्यासाठी सुद्धा मदत होते. तर हा व्हिडिओ ना तुम्ही पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
नमस्कार, माझ्या चॅनलवरती मी तुमचं स्वागत करते. तर ना तुमच्याबरोबर मी खूप साऱ्या फूडच्या रेसिपीज शेअर केलेल्या आहेत. तर मी आज तुमच्याबरोबर ब्युटी रेसिपी शेअर करणार आहे आणि ती आहे उटण्यापासून घरगुती असा साबण, handmade soap, homemadesoap. तर अगदी ऑर्गॅनिक असे साहित्य मी यामध्ये वापरणार आहे, ते तुमच्यावर मी शेअर करणारच आहे. तर यासाठी ना हा असा एक मोल्ड लागतो, कोणताही आकाराचा, पण उटण्याचा सोप बनवते आहे तर मग हा मी घेतलेला आहे. बाकी अजून आंबे हळद घेतलेली आहे, परत चंदन पावडर आणि हे उटण्याचं पॅकेट आहे. तर याचं परफेक्ट माप घ्यावं लागतं, तर ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आता दिवाळी येते तर आपण उटणं लावतो अभ्यंग स्नानासाठी. तर काही उटणं लावतात, काही जण मोती साबण वगैरे, आपण असं काहीतरी आणतो एक वेगळा असा छान साबण. तर असं मी उटण्याचा एक साबण बनवते, याच्या आधी पण मी बनवलेला आहे. तर काही जणांना उटणं लावायला आवडत नाही, तर असं साबणामध्ये त्याचं रूपांतर करून तुम्ही लावू शकता. आणि अगदी ऑर्गॅनिक आणि केमिकल फ्री असं हे साहित्य आहे जे मी तुमच्यावर आता शेअर करते. तर मी ना इथे हा Glycerine soap base घेतलेला आहे, वजन करून घेतलेला आहे, 200 ग्राम आहे हा सोप बेस जो आहे. इथे आंबे हळद घेतलेली आहे, चंदन पावडर आणि उटणं घेतलेलं आहे. तर परफेक्ट प्रमाण वापरण्यासाठी इथे मी हे स्पून घेतलेले आहेत. आणि इथे मी हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. डबल बॉयलर पद्धतीने आपल्याला सोप बेस जो आहे ना तो मेल्ट करून घ्यायचा आहे. सोप बेस आपण मेल्ट करून घेऊ. तर अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये हा सोप बेस जो आहे ना असा मेल्ट होतो. तर डायरेक्ट फ्लेमवरती पॅन वगैरे ठेवायचा नाही, हा डबल बॉयलर पद्धतीनेच मेल्ट करायचा. जर अव्हन असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये पण 1 मिनिटामध्ये हा छान असा मेल्ट होतो सोप बेस. तर कोणताही सोप बनवताना जो आपण घरी बनवतो तर त्याच्यामध्ये जे साहित्य जे टाकतो ते 200 ग्रामला 1 चमचा असं टाकायचं आहे. तर बरोबर परफेक्ट माप घ्यायचं आहे. हे असे स्पून मिळतात मेजरमेंटचे, ते घ्यायचे आहेत. कारण जर तुम्ही अति जर टाकलं साहित्य तर साबणाच्या अगदी बाहेर निघतं, साबणाचा चांगला फेस होत नाही, साबण खूप चिकट होतो आणि जसे नॉर्मल आपण विकत आणतो साबण तसे ते मग साबण वाटत नाही. त्याच्यामुळे 200 ग्रामला 200 ग्राम सोप बेसला बरोबर 2 चमचे असं साहित्य वापरायचं आहे. तर मी यामध्ये ना अर्धा चमचा उटणं घेणार आहे, पाव चमचा हळद घेणार आहे आणि पाव चमचा चंदन पावडर घेणार आहे. तर ना माझ्याकडे हे एसेन्शियल ऑइल आहे जे स्किनचेच आहेत आणि याचा जो सुगंध आहे खूप छान येतो, पण हा सोप बनवताना मी नाही वापरणार.
कारण हळदीचा, चंदनाचा, चंदन पावडरचा, हळदी पावडरचा आणि उटण्याचा स्ट्रॉंग असा मस्त सुगंध आहे आणि जो साबणाला खरंच वाटला पाहिजे की उटण्याचा सोप आहे, म्हणून मी हे ऑइल जे आहे सुगंधी ऑइल मी नाही वापरणार. सोप बेस जो आहे ना तो चांगला असा मेल्ट झालेला आहे. तर मी ना आता गॅस बंद करतीये आणि ना यामध्येच पॅनमध्येच मी हा जो सोप बेसचा जे भांडं आहे ते मी ठेवतीये आणि गॅस बंद करतीये. तर आता यामध्ये मी टाकून घेतीये अर्धा चमचा उटणं पावडर, पाव चमचा हळद आणि पाव चमचा ना चंदन पावडर. तर आता हे जे आहे ना खूप चांगलं पटकन मिक्स करायचं आहे. लगेच सोप जो आहे ना तो जमायला लागतो, त्याच्यामुळे अगदी पटकन असा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मी गॅस जो आहे बंद केलेला आहे. किती सुंदर कलर आलाय आणि लगेच ना घरामध्ये याचा असा छान असा सुगंध पसरू लागलेला आहे सोपचा. तर अगदी पटकन असं हे मिक्स करायचं, याच्यानं गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. तर छान ना मी मिक्स केलेला आहे. आता हे ना मोल्डमध्ये आपण ओतून घेऊया.
जर तुमच्याकडे ना सोप मोल्ड नसेल तर घरातले लहान लहान कंटेनरसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर ते स्वच्छ धुवून ते सुकवून थोडंसं खोबरेल तेल लावलं त्याला आणि हे सोप बेस ओतला तर छान त्याचा पण सोप तयार होईल.
तर मोल्डमध्ये ना मी ओतून घेतलेला आहे जो सोप बेस आहे मेल्ट केलेला, आणि एक अर्धा ते एक तासमध्ये ना हा सेट होतो. फॅन खाली ठेवू शकता, फॅन खाली न ठेवता सुद्धा हा छान सेट होतो. एकदा मोल्डमध्ये ना सोप बेस ओतल्यानंतर तो अजिबात हलवायचा नाही आहे. तर एकतर तुम्ही फॅन खाली तो सेट करू शकता, पण असाही तो एक तासामध्ये छान सेट होतो. तर तुम्ही ना या साबणाचा बिझनेस सुद्धा करू शकता. तर याचं छान तुम्ही पॅकिंग करू शकता, रॅपिंग रोल जो असतो त्याने रॅप करून आणि मग स्टिकर वगैरे लावून किंवा असे बॉक्स सुद्धा तुम्ही बनवून याचा चांगला बिझनेस करू शकता. आणि हे जे सोप आहेत याने कोणतीही स्किनला हानी पोहोचत नाही. तर अगदी ऑर्गॅनिक चांगल्या क्वालिटीचा सोप बेस वापरला, चांगलं साहित्य वापरलं तर हा जो सोप आहे अगदी खूपच चांगला आहे स्किन. हा सोप सेट झाल्यानंतर मोल्डमधून मी काढून दाखवेल आणि त्याची पॅकिंग सुद्धा मी तुम्हाला दाखवेल कशी करायची ते. तर जवळजवळ ना एक तास झालेला आहे आणि सोप जे आहेत ना चांगले एकदम असे सेट झाले. तर मी एक काढून दाखवते तुम्हाला. तर आता हे सर्व ज्या मोल्डमधून ना मी हे सोप काढून घेते. तर अगदी इझिली निघतात, अजिबात ओलसर वगैरे नाही आहेत, पूर्णपणे सेट झालेले आहेत.
तर चारही असे छान वेगवेगळ्या आकाराचं मस्त उटण्याचे हे सोप बनवून तयार आहे. तर ना हे मस्त Ubtan soap किंवा उटण्याचे हे असे सोप बनवलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा असे सोप बेस ऑर्डर करून ना तुम्ही घरी जे जे तुमच्याकडे असं साहित्य असतं स्किनसाठी आपण वापरतो, हळद, चंदन पावडर, परत मुलतानी माती, ती सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. फक्त माप जे आहे ना ते परफेक्ट घ्यायचं. 200 ग्राम सोप बेसला जे काही साहित्य घ्याल त्याचं एकत्रितपणे 1 चमचा असं ते साहित्य आपण वापरायचं आहे. तर हा जो सोप आहे 3 वर्षाच्या वरील मुलांसाठी तुम्ही वापरू शकता, मोठी माणसं वापरू शकतात, ज्यांची डेलिकेट स्किन आहे ते सुद्धा वापरू शकतात, कारण अजिबात याने ना स्किनला कोणताच त्रास होणार नाही. असं सगळं काही जे आहे ना नॅचरल ऑर्गॅनिक आपण यामध्ये वापरलेलं आहे. तर ना मी याने तुम्हाला आहे ना हात धुवून दाखवते की कसा फेस वगैरे होतो याचा, आणि चेहरा सुद्धा धुवून दाखवते वाटलं तर, कारण खूप जणांना ना विश्वास नाही बसत की अरे घरी बनवलेला साबण कसा असेल. तर खूप अशी स्वच्छता, खूप काळजी घेऊन साबण बनवायचा हा.
तर हा साबण तुम्ही रोज वापरू शकता. हळूहळू तुम्हाला ना याचा रिझल्ट तुमच्या चेहऱ्यावरती दिसेल. त्वचा स्वच्छ होते, मुलायम होते आणि उजळते सुद्धा.
तर हे सोप पॅकिंग कसे करायचे हे मी तुम्हाला दाखवते. तर ना हा असा एक रॅपिंग रोल मिळतो. तर यामध्ये काय मी करते आता, याच्यामध्ये ना हा जो सोप आहे ना हा याच्यावरती ठेवून घेते मी, आणि हा ना असा रॅप करून घ्यायचा आहे. असं छान रॅप करून घ्यायचा, म्हणजे ना सोप खराब पण होत नाही. जर तुम्हाला हे घरी ठेवायचे असेल किंवा कुणाला जर तुम्हाला गिफ्ट द्यायचे असतील, असे तुम्ही वेगवेगळे साबण बनवून ना असे गिफ्ट हॅम्पर सुद्धा बनवू शकता गिफ्ट देण्यासाठी. तर हे अशा प्रकारे मी रॅप केलेले आहेत. तर शक्यतो हे असे रॅप करून ठेवायचे. आणि ना मी हे असे स्टिकर बनवले होते, तर हा एक असे स्टिकर बनवून मिळतात. तर मग हा आपण हा स्टिकर याच्यावरती लावू. असं मी इथे स्टिकर यावरती लावलेला आहे ना. यापैकी हे 3 साबण जे आहेत ना मी हे असे मस्त रॅप करून ठेवलेले आहेत, आणि हा साबण तुम्हाला मी वापरून दाखवणार आहे.
तर ही माझी ब्युटी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही सुद्धा घरी असा सोप ट्राय करू शकता. आणि त्याचे जे ॲमेझॉनवरती हे प्रोडक्ट उपलब्ध आहेत त्याच्या लिंक्स मी दिलेल्या आहेत डिस्क्रिप्शनमध्ये. तर हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.